मी अभय सुराणा, अध्यक्ष, क्रेडाई Solapur. यावर्षी आम्ही वीस, एकवीस, बावीस, तेवीस डिसेंबर रोजी नॉर्थकोट प्रशाला, Solapur महानगरपालिकेसमोर प्रॉपर्टी एक्झिबिशन आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी साधारणपणे पासष्ट स्टॉल असून सोलापुरातील सर्व परिसरातील फ्लॅट्स, प्लॉट्स, दुकाने यांचं तिथं माहिती मिळणार असून जे काही नवीन बांधकाम मटेरियल मार्केटमध्ये आलेलं आहे त्याची सुद्धा तिथं माहिती मिळणार आहे. आणि तसेच वित्तीय संस्थांचा तिथं सहभाग असून तिथे लोन संदर्भात सुद्धा माहिती मिळणार आहे. कोठारी प्लंबिंग पाईप्स हे यावर्षी आमचे प्लंबिंग पार्टनर असून सर्वांनी जास्तीत जास्त उपस्थित राहून या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सीएनएस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.